टेट 2025 परीक्षा दिलेल्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आजची ही बातमी आहे. बघा, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2026चं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. मित्रांनो, नेमकी मुदत किती, कागदपत्र काय व नोंदणी कशी करावी ही आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तर जाणून घ्या. मित्रांनो बघा, प्रत्येकाला आपल्याला टेक्स्ट मेसेज आलेला असेल की आपली रजिस्ट्रेशन नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. तर बघूया या ठिकाणी परिपत्रकमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. बघा, हे परिपत्रक आहे मित्रांनो 15/12/2025चं शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2025 नुसार शिक्षक पदभरती करण्यासाठी उमेदवारांकडून स्वप्रमाणपत्र अर्थातच रजिस्ट्रेशन पूर्ण करण्याबाबत. बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2025 ही दिनांक 27/5 ते 30/5/2025 आणि 2/6 ते 5/6/2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आलेली आहे. सदर चाचणी ही 2,28,808 उमेदवारांनी नोंदणी केली होती. सदर चाचणी दिलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आलेली आहे. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करताना आवश्यक असणाऱ्या तपशीलवार मार्गदर्शक सूचना स्वतंत्रपणे पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2025 परीक्षा केवळ एक वेळ देण्याची तरतूद आहे. उमेदवारांना चाचणी परीक्षेचे प्रवेशपत्र वितरित करीत असताना चाचणीसाठी एकापेक्षा अनेक प्रवेशपत्र प्राप्त असल्यास केवळ एकाच प्रवेशपत्राद्वारे चाचणीस प्रविष्ट होण्याबाबत सूचित करण्यात आले होते. असे एकापेक्षा जास्त वेळा चाचणी प्रविष्ट झाले उमेदवारांना निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर सहभागी करून घेता येणार नाही. त्यामुळे अशा उमेदवारांनी निवड प्रक्रियेत सहभागी होऊ नये. सहभागी झाल्याच्या निदर्शनास आल्यास त्यांच्यावर कोणत्याही टप्प्यावर उमेदवारी रद्द होईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी, बघा मित्रांनो हे महत्त्वाचं आहे, स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी 15 डिसेंबर 2025 ते 29 डिसेंबर 2025 पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. TET CTET तफावत येत असलेल्या उमेदवारांना त्यांच्या लॉग इनवर request for change in data या मेनू अंतर्गत सुविधा देखील देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी सदर तफावत दूर करण्यासाठी TET CTET मधील माहिती नोंद करून ती अप्रूव्ह करण्यासाठी आपल्या सोयीच्या निवडलेल्या जिल्ह्याकडे रिक्वेस्ट पाठवावी. ज्या उमेदवारांच्या TET CTETच्या माहितीमध्ये तफावत येईल अशा उमेदवारांना राज्यातील त्यांनी निवड केलेल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांना सदर उमेदवार आपणच असल्याचे सिद्ध करण्यासाठी विनंती अर्ज, TET CTET गुणपत्रिका, प्रमाणपत्राची प्रत, टेट आवेदनपत्र, प्रवेशपत्र, गुणपत्रिका तसेच ओळखीचा पुरावा इत्यादी कागदपत्र घेऊन संपर्क साधावा. जेथे पदवीकरिता CGPA और लेटर ग्रेड देण्यात येते तेथे संबंधित विद्यापीठाच्या निकषानुसार त्याचे रूपांतर टक्केवारीमध्ये करावे व या ठिकाणी टक्केवारी भरण्यात यावी. काही उमेदवारांकडे 10वी 12वीचे जर कधी अर्हता नसल्यामुळे नोंदणी करता येत नाही, अशा उमेदवारांना त्या त्या समकक्ष असलेल्या धारण करीत असलेल्या त्या त्या अर्हता या प्रकारानुसार नोंद करावी. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, शैक्षणिक अर्हतेअंतर्गत पदवीचे फक्त मुख्य विषय म्हणजे जो तुमचा BA शेवटच्या वर्षी जो मुख्य विषय असेल तेवढाच फक्त नोंद करावी. पदवी परीक्षेच्या गौण विषयांचा समावेश स्वप्रमाणपत्रामध्ये करता येणार नाही. गौण विषयांचा समावेश उमेदवार प्रमाणपत्र केल्यास संबंधित उमेदवार कोणत्याही स्तरावर अपात्र ठरेल याची नोंद घ्यावी. माजी सैनिक प्रवर्गामध्ये स्वतः निवृत्त शिक्षकांचा समावेश होतो. यामध्ये माजी सैनिकांची पाल्य, त्यांच्या पत्नीचा समावेश करता येत नाही. शहीद सैनिकांच्या विधवा पत्नीचा, मुलाचा, अविवाहित मुलीचा समावेश माजी सैनिकांच्या प्रवर्गाच्या आरक्षणामध्ये नोकरीसाठी होईल याची संबंधित नोंद घ्यावी. BA B.Ed, BSc B.Ed integrate अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवारांनी याबाबतची नोंद स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक अर्हता या शीर्षकाखाली करावी. सदर अभ्यासक्रमाचा व्यावसायिक अर्हतेमध्ये विचार केला जाईल, त्यामुळे अर्हतेची नोंद स्वतंत्र व्यावसायिक अर्हतेमध्ये करण्याची आवश्यकता नाही. स्वप्रमाणपत्र तयार करताना अडचण आल्यास त्या ठिकाणी ईमेल दिलेला आहे मित्रांनो, edupavitra25@gmail.com या ईमेलवर आपल्याला संपर्क साधता येईल. तरी मित्रांनो 29 डिसेंबर ही शेवटची मुदत असल्या कारणाने लवकरात लवकर स्वप्रमाणपत्र तयार करून त्या ठिकाणी आपले कागदपत्र अपलोड करावेत व स्वप्रमाणपत्र काळजीपूर्वक भरावे ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.